मित्रांनो, घराच्या या दिशेला सात धावणाऱ्या घोड्यांचे चित्र लावा, म्हणजे पैशाची कमतरता राहणार नाही आणि घरातील सर्व सदस्यांची भरभराट होईल. घरामध्ये सात घोड्यांचे चित्र लावल्याने केवळ सुख आणि समृद्धी येत नाही, तर लक्ष्मीची कायमचा वास होतो. दुसरीकडे ते नकारात्मक ऊर्जा काढून टाकते आणि सकारात्मक ऊर्जा आणि विचार निर्माण करते. वास्तुशास्त्रानुसार सात धावणाऱ्या घोड्यांचे चित्र वेग, यश आणि शक्तीचे प्रतीक आहे. त्यामुळे कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते आणि पैशाची कमतरता राहत नाही. वास्तुशास्त्रानुसार सात घोड्यांचे चित्र लावणे हे जीवनात प्रगती आणि शुभेच्छा देण्यासाठी खूप शुभ मानले जाते. जर तुम्ही तुमच्या घरात किंवा ऑफिसमध्ये या धावत्या घोड्याचे चित्र लावले तर ते तुमच्या कामाला गती देईल. धावणारे घोडे हे यश, प्रगती आणि शक्तीचे प्रतीक आहेत आणि ते व्यवसायाच्या प्रगतीचे सूचक मानले जातात. असे म्हटले जाते की असे चित्र ठेवल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच घरातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेमही टिकून राहते आणि सर्व सदस्यांची चांगली प्रगती होते. घरी किंवा व्यवसायाच्या ठिकाणी सात धावत्या घोड्यांचे चित्र कुठे लावायचे ते आपण जाणून घेऊया. या दिशेमुळे प्रसिद्धी मिळते. वास्तुशास्त्रानुसार सात घोड्यांचे चित्र लावण्यासाठी सर्वोत्तम जागा म्हणजे घरातील बैठकीची खोली. पण लक्षात ठेवा की ते खिडकी किंवा मुख्य प्रवेशद्वाराजवळ लावू नये. वास्तूनुसार सात घोड्यांचे चित्र लावण्यासाठी सर्वोत्तम दिशा म्हणजे दक्षिण दिशा. ही दिशा यशाचे प्रतीक आहे. जर दक्षिण दिशेला सात धावत्या घोड्यांचे चित्र लावले तर ते प्रसिद्धी आणि यश मिळवते. तसेच या दिशेला चित्र लावल्याने करिअरमध्ये वाढ होते. सात धावत्या घोड्यांचे चित्र लावण्याची सर्वोत्तम दिशा देखील खूप अनुकूल मानली जाते. ही दिशा पैशाच्या आगमनास कारणीभूत ठरते. चित्रांव्यतिरिक्त तुम्ही व्यवसायात नफ्यासाठी दुकानात तांबे, पितळ किंवा चांदीपासून बनवलेल्या घोड्याचा पुतळा देखील ठेवू शकता. दुसरीकडे घराच्या पूर्व दिशेला सात घोड्यांचे चित्र लावल्याने तुमच्या करिअरमध्ये प्रगती होईल आणि रखडलेल्या कामाला गती येईल, तसेच तुमच्या प्रगतीला मदत होईल. घराच्या बैठकीच्या खोलीत सात धावणाऱ्या घोड्यांचा फोटोही लावता येतो, पण अशा वेळी समुद्र किनाऱ्यावर सात धावणाऱ्या घोड्यांचा फोटो लावावा. याशिवाय घराच्या पूर्व दिशेलाही घोड्याचा फोटो लावावा. सात हा आकडा खूप महत्त्वाचा आहे. घरात घोड्याचा फोटो लावल्याने सुख समृद्धी मिळते, तसेच लक्ष्मीचा कायमचा निवास होतो. दुसरीकडे तो नकारात्मक ऊर्जा काढून टाकतो आणि सकारात्मक ऊर्जा आणि विचार निर्माण करतो. हिंदू धर्म आणि वास्तुशास्त्रात सात हा आकडा खूप शुभ मानला जातो. सप्तऋषी, इंद्रधनुष्याचे सात रंग, सात गोल हे सर्व खूप शुभ मानले जाते. म्हणून भिंतीवर सात धावणाऱ्या घोड्यांचे फोटो लावणे खूप महत्त्वाचे आहे. सात धावणाऱ्या घोड्यांची चित्रे सहसा व्यावसायिक प्रतिष्ठानामध्ये लावली जातात, म्हणून हे फोटो घरी लावताना काळजी घ्या. जर तुम्हाला घोड्याचे फोटो लावायचे नसेल तर तुम्ही त्याच्या जागी माशाचे चित्र लावू शकता. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.